चड्डी लय भारी घातली. अय श्याम्या, चड्डी बघ.
फॅशन आहे आबा आजकाल. ए जाल्या, मागं ठेव बरं का गपचिप, नाही ठुशीन माया पुढं.
तुझं कोणतं दळण आहे?
ते कोणी ते पिवळी कोणी तिथं?
हा, कोणती गोणी? पिवळी? पिवळी नाही, ढवळी असेल. तुला कळा ना, हा ते तुझ्या पुढे ठेवणार आहे मी. हा
ए जाल्या, अरे एकटाच झाला भाऊ, गप नाही अडून नको करू ना.
ए अरे ऐक ना,
काय होते पुढे ठेवले आणि काय मरशील का काय?
सांगा बरं आबा त्याला.
अरे ऐक ना जरा, काय असं येड्यावानी करतो?
कुठं गेले ते?
अरे लाईट गेली म्हणून ते आत्ता गेले घरी, ते म्हणले आलं का दिवस लगेच काढून. काय आज, काय आज दळायला?
त्यांना काय जेवण बिवण
धान्य आणले दळायला.
धान्य आणलं दळायला? पाहिलं का आबा, लोक काय दुसरं काय दळीत देत का? अरे धान्यच दळतेत, पण काय आणलंय? गहू आणली, ज्वारी आणली, काय आणलं काय दळायला?
मग असं विचार ना, बाजरी आणली.
बाजरी?
हा
आबा बाजरी आणली दळायला, कळलं का तुम्हाला? आज बेत दिसतोय चुलीवरच्या भाकरी आणि मस्तपैकी काळा रस्सा मटणाचा. वय
ए काळा रसा नाही, आम्ही चुलीवरच्याच भाकरी खातो, तेव्हा नाही कर आपल्याला गॅस वरल्या खात लागला सांगायला.
महत्व त्याला नाही जालू, आज मटण आहे हे महत्वाचं आहे. पण जाल्या मला पटत नाही राहतोय.
मग काय पटत नाही?
तू आमच्या पार्ट्या खातो आणि तू पार्टी केव्हा देणार आहे तू? आबा आज पार्टी झालीच पाहिजे, तुम्हाला सांगतो.
कोण कोण नाही येडे का काय श्याम्या?
नाही काही नाही भाऊ, श्रावण जवळ आलाय, महिना दीड महिन्या, अजून डेप्युटीची बाकी, साधा भाऊची बाकी. चायला तुम्हाला सांगतो मी आहे ना, मग पार्टी झाली ना मी लिहूनच ठेवत असतो, परत पार्टी येऊस तर माझी कोणाकोणाच्या पार्ट्या राहिल्यात त्या.
ए श्याम्या,
कागदावर लिहितो काय तू?
हा मग आपला राऊंड येऊस तर मागं पुढे नाही पाहायचं.
काय माणूस रे योजा?
तो तसा पक्का आहे, तो पक्का डोक्यात ठेवतो माणसाचा. आता बर्थडे कधी न्यायची पार्टी कधी, हा नाद नाही करत त्याचा.
मग आपण द्यायचं सगळ्या जगाने खायचं, मग आपण काय त्यांच्या तोंडाकडे बघायचं काय? त्यांचा नंबर काय व्हायला लगेच लक्षात ठेवायचं.
असं कुठं असतं का रे?
ए पण माझ्याने आज नाही होणार रे श्याम्या, आज नाही होणार पार्टी.
आज तुला द्यावाच लागेल आबा, सांगायला तुम्ही आज पार्टी द्यावाच लागेल.
हे आबा आज माझा पगार झाला असला काल तरी याला माहिती आहे माझ्या पेमेंट झालं, त्याच्यामुळे म्हणतो ह्यो लय टपूनच असतं डोळे. पण तुला सांगू का, माझे पैसे ना मांजराच्या हातात गेलेले आणि तिच्याकडून जर खेचून घ्यायचं म्हणलं ना ते असं होईन की तिच्या तोंडातून हाडूक खेचल्यावानी.
कोणतं मांजर? कोणतं मांजर?
कोणतं म्हणजे माय बायको. हा, तुम्हाला माहित नाही का कशी?
झाल्या तुझी बायको किती काय निबराट असताना तुला सांगतो तुम्ही, आणि किती काय खमकी असताना, पण बुवा आमची बी वहिनीच लागत ती, आम्हाला माहितीये कसे पैसे काढायचे. हा
नाही नेऊ शकत, पैसे देणार नाही ती.
तू ये ना फक्त ऐक आमचं. रुपावहिनी, हो रुपावहिनी बाहेर आहे ना, हो रुपावहिनी पटक्यान.
काय झालं? कुत्र मागं लागलं काय तुमच्या?
कुत्रा नाही, मटण मागा लागलंय आपलं.
मग मटण मागं लागले?
ती हो ती चालू भाऊ नाही का आता गिरणीत दळण द्यायला आलती आणि बोलता बोलता अचानकच काय झालं काय त्यांना ती मटण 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 करायला लागली.
हा मग?
चला ना तुम्ही पटक्यान.
हो पण आता चांगली होती ती.
अहो ती बघा तुम्ही काय झालं ते, चला पटक्यान तुम्ही लाव, मी लावतो पटक्यान.
अरे देवा, आता काय झालं काय माहिती, माझं डोकं चालत नाही असं काय.
चला चला चला, येडवणी करतोय लई जो.
काय आलं जालू?
चला ना आता पटापटा
हा
असं काय करतो तू?
थोडं तरी.
Mutton vada pav, mutton bhel, mutton fry, mutton panipuri, mutton mutton lollipop, mutton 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 Chinese,
पाहिलं का रुपा वहिनी, नुसतं हेच चाललंय त्याच.
ओ असं नका ना करू, काय होतंय तुम्हाला? मला लय भीती वाटत.
मटन मटकी, मटन कुटी, मटन मटन
ओ आओ इकडं
जालू
ए
बघा तुम्ही.
मटन मटन निस्सा मटन
जालू, जालू, काय झालं तुला?
हो हो रुपा वहिनी, जालू थांबा, जालू जालू
मटन मटन बटाटे, मटन टमाटे टमाटे, मटन टमाटे टमाटे,
अहो
जालू जालू थांब 2 मिनिटं.
मटन
लय येडवणी करायला लागल्यात भाऊजी, काय झालं असेल हो यांना?
हो मला सांगा बरं, कुठं असं काही वाशट बिशट खाऊन जातो का रात्री? इकडे तिकडे कुठे गेलता का बाहेर?
होय बाई, मटण बिटन खात्यात आणि बाहेर जातात, आलोच म्हणतात, कुठे जातात की काय माहिती.
अरे बरोबर आहे ना, हे गायबाने ना असं काही खाल्लं का वाशाट फिशाट सिगरेट फुकायला म्हणून तिकडे मसनवाट्याकडे जातो, हे कोणी पाहू नये म्हणून.
हा
नक्की 100% याला बाहेर वासा झालाय.
mutton halwa, mutton halwa, mutton halwa, mutton jalebi, mutton laddu, मटन खा
हो असं नका ना करू, मला ब्या वाटायला लागली अहो तुमची.
वहिनी वहिनी रुपा वहिनी, याला एकच पर्याय तुम्हाला सांगतो, याच्यावरून मटण उतरावं लागणार आहे.
चिली
म्हणजे
हा
अहो खैस लागलाय खैस, त्याला
झालंय काय नेमकं यांना?
मटन मटन
मटण खाणारा खैस, त्याच्यामुळे याच्यावरून मटण उतरल्याशिवाय पर्याय नाही. जर तुम्ही जर येड्यावानी केलं आणि आजच्या आज बंदोबस्त नाही केलात तर तुम्हाला सांगतो बोकाड कापावं लागेल एखादं.
ए पारे मटन खिचडी कर
आहे का बघा,
आहे
मस्तपैकी, मटन खिचडी, मटन खिचडी, मटन मटन खिचडी, मटन खिचडी,
असं नका ना करू.
घरी घेऊन जा, घरी घेऊन जा रुपा वहिनी, घरी घेऊन जा, पहिली
मटन खिचडी,
हा, आणि आजच्या आज करा, जास्त दिवस घालू नको, अजून येडा व्हायचं ते अजून पुढं लय बेकार असतं ते खैस, करावं लागल.
सोय करा. हा हा अच्छा अच्छा, उतारा करावा लागणार तुम्हाला.
चला तुम्हाला मी घेऊन जाते, बघू आपण काहीतरी करू.
हा आणि याला त्याला म्हणू नका.
आता डोकं चालू ना काही. हळू हळू चला.
मटन साहेब, मटन मटन
हा हा चला चला.
हा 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 mutton mutton.
मटन mutton mutton
टेन्शनच आलंय तुम्हाला, असं काय झालं ना हातपायच थरथरत्यात.
mutton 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 mutton.
तुम्ही पहिलं बसा बरं इथं. अहो बसा ना, मग आवरून आपण बाबा बाई. हो नका ना असं येडावणी करू, अहो माझ्या हातपाय थरथर.
पारे पारे पारे, तू मला कोंबडीवाणी दिसती, कुठे तुझा लेग पीस? पाय पारे पारे, मटन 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 हा
ओ अहो असं का करायला लागला येडवणी? बाई यांना तर उतारा करावाच लागणार आहे. ऐका ना, तुम्ही एक काम करा, तुम्ही उतारा कराच, हे पिढा नको बाबा आपल्याला. तुम्ही नुसतं मटण मटण करायला लागला, मा नुसतं येड पळाले. मी काय म्हणते, पावशेर मटण आणाच आणि उतारा कराच तू.
मटन मटन नाही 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 नाही, एक नाही, दीड दीड किलो मटन मटन, दीड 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 किलो मटन मटन मटन, दीड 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 दीड.
मग अहो पण 1.5 किलो कशाला, पावशेरात भागवा ना.
किती मोठे सैतान आहेत पारे, लय मोठे हाडळण ती असत्यान, किती नी धरला असन मला मटन मटन.
गजर मटन, हलवा मटन, वडापाव मटन,
होय अहो, तुम्हाला लय जणांनी धरला असेल. मग मी काय मग किती रुपये लागतील मग?
मिसळ मटन, मटन मटन 1055 5 रुपये, 1055 5 रुपये.
अयो माझ्याकडे तर आता किती आहेत बघावं लागल.
हे मटन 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 1055 5 रुपये, 55 5 रुपये, 55 1005 5 रुपये.
अहो थांबा, ओ असं येडवणी करू नका म्हणून नोटा तर मोजून. ऐका ना, हे हजारच रुपये आहेत, तुम्ही 55 वर 5 रुपये टाका, माझ्याकडे तेवढे पैसे नाही.
हजार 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 हजार.
आणि ऐका,
मस्त रोटी, मटन फ्राय, भेळ फ्राय, गाजर नाही नाही, राईस फ्राय, मटन मटन मटन.
अहो काय बोलताय तुम्ही? ऐका ना, ओ ओ माझं ऐका तरी, तेरा बिडा घरात आणू नका, ते तिकडे सोडा.
हा सोडतो सोडतो आता, मस्त सोडतो, मस्त सोडतो.
अरे देवा, ही पिढा काय माघारी आणू नका बाबा. हे देवा, जे काय असेल ते माघारी जाऊ दे, इकडे काय घरात येऊ देऊ नको.
मटन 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 टनटन वाजल, मटन शिजल, हाडानी दुखती या दाड ग राणी. रसा रसा नको, उकर उकर वाड ग, उकर उकर वाड ग.
ए जालो, रुपा वहिनी, जाल्या वहिनी, जाल्या कुठं गेल्या?
अहो त्यांनी आताच गेल्यात जरा.
कुठं गेले तर?
अहो काय सांगू तुम्हाला डेपुटी, माझा नवरा मरता मरता वाचलाय.
का बरं, ऍक्सिडेंट झालता काय?
अहो ऍक्सिडेंट नाही, अहो त्यांना ना भूत लागल्यात, भूत त्यांच्यावर.
मग
माहिती का तुम्हाला कसा माझा नवरा आला माझी मला माहिती रात्री घरी. अहो अहो त्यांना भूत लागल्यात.
म्हणजे झालंय काय नेमकं?
त्यांनी काय केलं माहिती का, मटण बिटन खात्यात गचा कचा आणि बाहेर हिंडायला जात्यात रात्रीचं, आणि तिकडून आले ना लागीर घालून.
हम्म, हम्म, हम्म. मग काय म्हणतो, येड्यावानी करत होता काय?
अहो सारखं mutton mutton leg piece, mutton भेळ, मटन वडापाव असलंच भराळत होते.
हम्म, हम्म. आता कुठं गेलाय?
अहो आता त्यांना मी उतारा कराय पाठवलाय. त्यांना म्हणलं उतारा करा. त्यांना मी पावशेरच मटणाचा उतारा सांगितला होता, पण तुम्हाला सांगते डेपुटी, लय मोठी त्यांना हाडळीन लागली, तसलं खवीस का काय असतं ते लागले, लय मोठी मोठी भूत होती.
हम्म, हम्म,
1.5 किलो मटण त्यांना दिलं तरच ते निघत्यात, नाही तर निघत नाही. पण मी म्हणलं की माझ्या नवऱ्यापेक्षा मटण मला महत्वाचं नाही.
हम्म. श्याम्या होता का त्याच्याबरोबर?
अहो तुम्हाला काय सांगू डेपुटी, त्या श्यामभाऊजीमुळं तर हो माझा नवरा वाचला.
हां हां हां.
त्यांनी तुम्हाला सांगितलं हे उतारा करावा लागतो, नाहीतर तुमचा नवरा मरल म्हणून.
श्याम्याने बऱ्याच जणांचे भूतं काढलेले इथं.
मग काय देव माणूस आहे ग बाई ते.
हम्म, हम्म, हम्म,
मग काय तर, आणि तुम्हाला सांगते, जर हे केलं नसतं ना माझा नवरा गेला असता वाया आणि मशानभूमीत जाऊन मेला असता, माहितीये का?
हम्म. मी आलतो जाल्याला कामाला नाही यायला, पण आता एवढं मोठं भूत लागलं होतं, काय आता कामाला येतोय?
नाही नाही डेपुटी, 2 दिवस मी माझ्या नवऱ्याला घराच्या काय नजरेच्या आड सुद्धा करणार नाही.
हा,
एक नशिबान नवरा वाचलाय माझा.
उतारा करायला गेलाय का तो?
हा मी त्यांना 1000 रुपये दिल्यात. त्यांना म्हणलं 55 रुपये आणि 5 रुपये तुम्ही घाला, मी 1000च देणार.
हा रुपाताई एक काम करता का?
काय?
मला माहिती तू कुठं उतारा करणार आहे, तुम्हाला आहे ना आज भूतच दाखवतो.
नको नको, मला लय भ्या वाटते म्हणून तर मी गेले नाही.
अहो नाव तुम्हाला येडे झाले काय तुम्ही? नवऱ्याला जर तिथं भूतानी बितानी उतारा टाकताना काय केलं मग तुम्ही येडे आहेत का काय? चला पाठीमाग, नवऱ्याच्या पाठीमाग राहायला पाहिजे.
हो पण ते भूत लय मोठी मोठी आहे डेपुटी, आणि मला काय केलं त्यांनी तर?
काही नाही भूत मोठं, जाल्यापेक्षा भूत मोठे नाही. जाल्या बघा तुम्हाला भूताला कसा मटण टाकू टाकू आणतोय. चला माझ्या बरोबर, चल तुम्ही, चला तर चला.
खरं काय? हो चला बघतेस मी.
बटाणे शिजल हाडाने दुखती या दाड ग सजने मऊ मऊ वाड ग.
मटण शिजले हाडाने दुखते या दाड घरातने रस रस आणले हो एकदा आणले मग 1000.
जमलं? आईला किती दिले रे? काय सांगतो आईला, म्हणूनच दीड दीड म्हणतो काय ना. आता भारी मजा करायची तुला सांगतो आबा. याच्या बायकोच्या हातातून पैसे काढणं सोपं नव्हतं एवढं, पण आयडिया श्याम्याची होती, श्याम्याची.
गप ऍक्टिंग कोणी केली
हा येत आहे खरे.
आपण
हे खरं.
अरे येडा आहे का इथे जाल्या श्याम्या आबा तीन तीन जवळ आले मग काय होणार होत?
नाद नाही करा भाऊ. धिंगाणा. तुम्हाला सांगतो, माझ्या बायकोच्या हातातून मटण काढणं म्हणजे सोपं नाही. रानबोकाच्या तोंडातून मटण काढणं हे सोपं.
होय होय रानबोकाच्या होय. आ ओ थोडी तरी लाज धरा. आ ह्यांच्या नादी लागून आता खोटं बोलून मटणाला पैसे तुम्ही काढायला लागले. आणि काय हो भाऊजी तुम्हाला कळतं का नाही? हा खोटं बोलून सगळं करता, तुम्हाला तर अक्कल नाही पहिली. ह्यांना तुम्ही कस काय ह्यांना असले नाद लावायला लागले तुम्ही?
कोण आम्ही कवा काय?
तुमच्यामुळे मानावर वाया चालला माझ्या संसाराची पाक तुम्ही वाटोळ करायला लागले.
अहो त्यांना भूत लागलं होतं, आम्हाला काय माहिती.
ही भूत लागल्यात होय तुम्हाला. आणि कुठे ती हाडळीन?
अयो
काय सुगंधाचं नाव घेतात काय?
हा
गप्पाना
आबा तुम्ही वाटलं नव्हतं अशी आजचाल म्हणून. हा मटणासाठी लोकांच्या घरात ना तुम्ही आग लावायला लागले. तुम्ही तर तुम्हाला पहिले बघते मी आणि मग तुम्हाला बघते.
आबा आबा
तुम्ही कस काय हे केलं? हा
कस काय म्हणजे श्याम्या तुला आहे ना रानबोक म्हणला,
इथून निघ नाही तर पडन फटका चटका आता.
होय रानबोक्या बोलले होय.
रानबोक श्याम्या. श्याम्या
हा तुम्हाला काय ते वाटाय पाहिजे नाही तर पै पै जोडून मी संसार करते आणि तुम्ही चला तुम्ही घरी. तुमचा आज मी भूत आणि हाडळे मी सगळ्याच काढते. मटण खायचं तुम्हाला?
रुपाताई रुपाताई तुम्हाला सांग का, भूत मटणापेक्षा मोगरीने लवकर निघतो. तुम्ही आत घालून मोगरी टाका, लगेच भूत बाहेर पडून. हा हा जा जा, ती तुमची धुवायची मोगरी ना जोरात टाका, जा जा घेऊन
तुम्ही बघा की आता कसा भूत काढते. हा
कुठं?
भूताला.
चला आज नाही तुमचंच मटण बनवलं ना नावाची रूपा नाही मी. चलाच तुम्ही.
गेले का?
गेले येड्या, तुम्ही बी चोपले असते कशाला जाल्या ते नादी लागा रे. कुठं चालली तुमची मटणाची पार्टी?
आईला
अरे पण मी काय म्हणतो,
हा
सगळे जुळाजुळ झालती हो, सगळं प्लॅन झालता बरोबर, पैसे बी आले होते.
हा हा.
कोणी खरं लावली पण
अरे दादा हो, प्लॅनिंग केलं अख्ख्या गावाला कळत. तुमचं फार मांजरापर्यंत माहित होतं तुम्ही मटण आणणार आहेत म्हणून. आणि तिथे जाल्याची बायको आहे, तिला कळायला वेळ लागत होय. जरा जपून करी जा पार्ट्या, एखाद्या बारला मार खाता.
जाले बिले याड आहे, गाणं म्हणत आला होता ना गावात. हो नाही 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 आबा,
तुझ्या मनात आलं काहीतरी.
अहो ह्या पा रुपी संघ डेपुटीच होते, तेच घेऊन आले ना.
अरे हे डेपुटी लागला आता चांगली मजा घ्यायला आपली.
हो ना राव, चांगला माणूस म्हणता म्हणता कुठे नाही करायला लागला यो.
कुठाने नाही बाबा, ते मजा घेऊन राहिला आयुष्याच्या. तू आहे ना श्याम्या, एका दिवशी मला गवटवशील आणि मी तर मटण खात नाही बाबा, मी चाललो जाऊन दे.
आईला आपल्या तोंडचं मटण पळवलं रे आबा.